नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Chala Shikuya Share Bazaar या चॅनलवर. आज आपण दोन महत्त्वाचे शेअर मार्केटचे टर्म समजून घेणार आहोत, Bonus Shares आणि Stock Split. हे ऐकायला सारखं वाटतं, पण दोन्ही वेगवेगळ्या गोष्टी आहेत. चला तर मग सुरुवात करूया. Bonus Shares: जेव्हा एखाद्या कंपनीकडे जास्तीचे नफा राखीव असतात, तेव्हा कंपनी ते थेट गुंतवणूकदारांना पैसे म्हणून न देता मोफत शेअर्स स्वरूपात वाटते. यालाच आपण Bonus Shares म्हणतो. उदाहरणार्थ, कंपनी 1:1 बोनस जाहीर करते, तेव्हा तुमच्याकडे जर 100 शेअर्स असतील तर तुम्हाला आणखी 100 शेअर्स मोफत मिळतील. पण लक्षात ठेवा, कंपनीच्या एकूण मार्केट कॅप बदलत नाही, फक्त तुमच्या हातातल्या शेअर्सची संख्या वाढते. Bonus Shares दिले जातात कारण गुंतवणूकदारांना बक्षीस म्हणून आणि कंपनीवर विश्वास वाढवण्यासाठी आणि मार्केटमधील शेअर्सची गुंतवणूकदार वाढवण्यासाठी. तर Stock Split म्हणजे कंपनी आपले शेअर्स छोटे करून गुंतवणूकदारांसाठी स्वस्तात उपलब्ध करून देते. उदाहरणार्थ, कंपनी एक शेअर 1000 रुपयांचा असेल आणि कंपनीने 1:5 Stock Split जाहीर केला असेल, म्हणजेच तुमचा एक शेअर तुटून त्याचे 5 शेअर्स होतील आणि प्रत्येक शेअर्सची किंमत 200 रुपये होईल. यामुळे शेअर्स परवडणारे होतात आणि मार्केटमध्ये खरेदी विक्री सोपी होते. बोनस आणि स्टॉक स्प्लिट्समधला फरक: दोन्ही गोष्टी सारख्या दिसतात, पण फरक मोठा आहे. बोनस शेअर्समध्ये शेअर्सचे तुकडे होत नाहीत आणि मूळ मूल्य किंवा फेस व्हॅल्यू कमी होत नाही आणि डिव्हिडंडच्या वेळेस फायदा होतो. उदाहरणार्थ, एखादी कंपनी बोनस देण्याआधी 1 रुपये डिव्हिडंड देत असेल तर ती कंपनी बोनसनंतर पण 1 रुपये देते आणि 1:1 बोनसमध्ये आपल्याला दुप्पट फायदा होतो. बोनसमध्ये कंपनी मोफत शेअर्स देते. स्टॉक स्प्लिट्समध्ये शेअर्सचे तुकडे होतात आणि मूळ मूल्य किंवा फेस व्हॅल्यू कमी होते आणि डिव्हिडंडचा फायदा तितकासा होत नाही. उदाहरणार्थ, एखादी कंपनी स्प्लिट देण्याआधी 1 रुपये डिव्हिडंड देत असेल तर ती कंपनी 1:10 स्प्लिटनंतर पण 10 पैसे देते. एक शेअर्सचे 10 तुकडे होतात आणि 1 रुपये डिव्हिडंडचे सुद्धा 10 तुकडे होऊन 10 पैसे होतात. स्प्लिट्समध्ये तुमचाच शेअर लहान होतो. लक्षात ठेवण्यासारखी गोष्ट म्हणजे Bonus Shares असो वा स्प्लिट्स, तुमचं एकूण गुंतवणूक मूल्य बदलत नाही. ह्या गोष्टींना कंपनीची फंडामेंटल्स बदलत नाहीत, पण मार्केटमध्ये सकारात्मक वातावरण तयार होतं आणि गुंतवणूकदारांचा विश्वास वाढतो.
तर मित्रांनो, आज आपण Bonus Shares आणि Stock Splits याबद्दल सविस्तर माहिती पाहिली. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत इंडेक्स म्हणजे काय. तोपर्यंत जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला काही प्रश्न असतील तर कमेंट करा आणि मी त्या विषयावर व्हिडिओ बनवेन. तुम्हाला डिमॅट अकाउंट सुरू करायचं असेल तर Zerodha आणि Angel Oneची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही अकाउंट उघडू शकता. हे चॅनल फक्त अभ्यासाच्या उद्देशाने आहे, खरेदी किंवा विक्रीची शिफारस नाही. धन्यवाद.